आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
चंद्रिका चौहान, उद्योगवर्धिनी. उद्योगवर्धिनीचा परिवार उत्सव म्हणून हा कार्यक्रम दिनांक 17 जुलै गुरुवारी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये उद्योगवर्धिनीचा निमंत्रितांसाठी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं किंवा आमचं महिलांचं कार्याचं कौतुक करण्यासाठी परमपूज्य मोहनजी भागवत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालकजी, ते येत आहेत आणि ह्या कार्यक्रम साधारण 1.5 ते 1.75 तासाचा आहे. या कार्यक्रमाला उद्योगवर्धिनी की सेवाव्रती हा पुस्तकाचा एक प्रकाशन आणि उद्योगवर्धिनीच्या कार्यावर जे चित्रफीत तयार झाली त्याचं लॉन्चिंग आणि त्यांचं बौद्धिक म्हणजे आशीर्वाद वचन म्हणतो आपण तसं या कार्यक्रमाला होणार आहे. निमंत्रितांसाठी कार्यक्रम आहे. कार्यक्रम वेळेवर सुरू होईल. कार्यक्रमाला येताना लोकांना आपण जो एंट्री पास दिलेला आहे तो घेऊन यायचा आहे आणि बाकीची व्यवस्था तिथं केलेली आहे. पार्किंग व्यवस्था नॉर्थ कोर्टमध्ये असणार आहे. सुरक्षाच्या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना वेळेवर तिथं यावं लागेल. 10 नंतर बाहेरचे रस्ते बंद होतील, म्हणून 10च्या आधी सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावं. 10:15 बरोबर कार्यक्रम सुरू.